महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule हे Dharashiv दौऱ्यावर जाणार आहेत आणि बावनकुळेंचा आज आणि उद्या हा 2 दिवसांचा दौरा असेल. आज महसूल विभागाची आढावा बैठक देखील घेतली जाणार आहे. महसूल मंत्री Bawankule 11:30 वाजता Dharashiv इथं महसूल विभागाची आढावा बैठक घेतील. तर दुपारी तुळजाभवानीचे दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर भाजपचे आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी तुळजापूर इथं आयोजित केलेल्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. संध्याकाळी 6 वाजता माजी मंत्री बसवराज पाटील यांनी मुरुम येथे आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्याला देखील ते हजर राहतील. तर Chandrashekhar Bawankule आजपासून 2 दिवस Dharashiv दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान विविध कार्यक्रमांना ते उपस्थित राहणार आहेत. सोबतच महसूल विभागाची ते महत्त्वाची बैठक घेणार असल्याचं देखील कळतंय.
Zee 24 Taas.